बघा काय भारी कलर दिसतो यार, माना ब्लॅक. हा पण कलर मला खूप आवडला. आत्ता कोणी जर घेत असेल ना Himalayan तर हा कलर छान आहे. जी महत्त्वाची गोष्ट आहे जी या व्हिडिओमधून तुम्हाला माहीत करून घ्यायची आहे ती म्हणजे चासीला खर्च किती आला. फायनली आपली Himalayan पुन्हा एकदा येते रिटर्न. तर यस, मागच्या महिन्यामध्ये अठरा तारखेला म्हणजे डिसेंबर अठराला मी बाईक सर्व्हिस सेंटरला दिली होती सर्व्हिससाठी आणि त्यानंतर चासी तुटल्याचं माझ्या लक्षात आलं आणि महिनाभर बाईक सर्व्हिस सेंटरलाच होते आणि आज तब्बल एक महिन्यानंतर बाईक रिटर्न भेटते. दुपारीच मला फोन आला की बाईक रेडी झाली. तसं मी आठवडा झाले त्यांच्या मागं लागलो, यार बाईक द्या बाईक द्या. आणि यस, आज फायनली मला कॉल आला आहे सर्व्हिस सेंटरवरून की बाईक रेडी झाली. तर आता मी चाललो आहे बाईक घ्यायला. बघूया आता बाईक ओके झाली की नाही, एकदा टेस्ट राईड घेऊ आणि तेव्हाच कळेल की बाईक रे रेडी आहे की नाही आणि आज आपल्यासोबत बाईक रिटर्न येणार आहे की नाही. तर चला पोहोचूया सर्व्हिस सेंटरला. पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय व्हिडिओ, मी तुमचा राहुल तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. चला पोहोचलोय सर्व्हिस सेंटरला. एक प्रश्न पडतो यार, सर्व्हिस सेंटरला आलो की इथं कधी पण या गर्दीच असते. <laughs> आणि जसं मी याचा व्हिडिओ टाकला ना चासी तुटल्याचा, त्याच्या खाली Royal Enfield R E is equal to repair every day he comment आहे ना खूप गाजली आहे. <laughs> चला बघूया झाली का नाही रिपेअर.
घेऊन तिकडे जावं लागेल आर टी ओला. तिथून करून मग नंबर पंच करून परत इथं यायचं, इथं नंबर चेंज करायला लावायचं. आणि इन्शुरन्स आहे ना,
इन्शुरन्स तर आहे,
इन्शुरन्सचा एन्डॉर्समेंट जेव्हा नवीन, हां, पण आता परत रिन्यू कराल तेव्हा त्याला एन्डॉर्समेंट करून घ्यावं लागेल.
इन्शुरन्स तुमच्याकडनंच काढलाय. हां, आणि मग आता हा इन्शुरन्स चालेल ना त्याला?
कारण हा चालेल, पण तरी पण तिथं एन्डॉर्समेंट करावं लागेल तुमच्या चॅसीचं, कारण नंबर चेंज होईल. आता नंबर एम ई थ्री काय ते ते नसणार आहे. मग आता टू थाउजंड ट्वेंटी सिक्स पुढचा नंबर असतो स्वतःचा नंबर. करा, आर सी घेऊन जायचं, त्यांना दाखवायचं चॅसी नंबर चेंज झालेला आपला.
आता नवीन आरसी घ्यायचा
मग ते तुम्हाला देतील, मग नंतर नवीन आर सी घेऊन
तर वॉरंटीचं कसं मग?
वॉरंटी आहे तुमची.
आता वॉरंटी होईल ना, पण आता काय झालं तर क्लेम होईल ना. आता
काय बसवू नका त्याच्यावर.
तुम्हीच लावून ना गाड, तेच म्हणतो गाड पण फायनली बिल पे केलंय. आता बघूया बाईकची कंडिशन काय आहे. तर समोर बाईक दिसतीये, बघूया अशी काहीशी कंडिशन आहे. मला वाटतं एकदा वॉश करून घ्यावी यांच्याकडनं.
झाली का नाही नवीन? कालच झालेली दिसते बाईक. दीपक सर वॉश करून द्या ना तेवढी एकदा.
वॉशिंगला थोडा टाइम लागेल, वेट करू शकता.
थांबतो ना मग आता काय. आपली गाडी वॉश होते तोपर्यंत तुम्हाला मी आपल्या Himalayanचा नवीन कलर दाखवतो. म्हणजे आपली नाही आहे पण शोरूमला एक नवीन Himalayan आहे, त्याचा कलर दाखवतो बघा. काय भारी कलर दिसतो यार, माना ब्लॅक. हा पण कलर मला खूप आवडला. आत्ता कोणी जर घेत असेल ना Himalayan तर हा कलर छान आहे, घेऊ शकता तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. आता सुखरूप राहू दे माझी बाईक बाबा. फायनली यार, फायनली आपली बाईक रिटर्न आली आहे. भारी वाटतंय. हा थोडा खिसा खाली झाला पण ठीक आहे यार, चालायचंच तेवढं. आता कसं आहे, काही गोष्टी सांगून घडत नाहीत, त्या नकळतच घडतात आणि त्या त्या सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यांनी मला फक्त आहे तशी स्टॉक बाईक दिली आहे, फक्त आपलं मोबाईल माउंटमध्ये हे एक माउंट लावून दिले त्यांनी, बाकी सगळं काढून दिले त्यांनी. माझं मोबाईल होल्डरसुद्धा काढले, त्यानंतर लाईट्स होते तसेच ठेवलेत आणि हार्नेस काढून दिले. आणि हे बघा, हे पूर्ण घेऊन चाललो आहे मी. आता मला क्रॅश गार्ड वगैरे लावावं लागेल. मी आता यावेळेस तर कंपनीचंच क्रॅश गार्ड लावायचा विचार करतोय, बघूया आता त्याचा विचार नंतर करूया. आणि यार खूप संध्याकाळ झाली आहे, मला वाटतंय हा व्हिडिओ मी उद्या कंटिन्यू करावा. पुढं बघ बाई, सिग्नलला सुद्धा एवढी घाई करतात आणि स्वतःहून ॲक्सिडेंट करून घेतात. कुठं काका, काय खरं नाही बाबा. पी सी एम सी म्हणा आणि हात जोडा. चला मी निघालोय आपलं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करायला. तर काल बाईकची चासी तर आणली आपण चेंज करून, पण काम अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. तर चासी चेंज झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं, आपला जो काय चासी नंबर असतो तो चेंज होतो, कारण की आपण नवीन चासी लावले. आता तो नवीन चासी नंबर मला घेण्यासाठी आर टी ओला जायचं आहे. तर आता मी सर्व्हिस सेंटरला चाललो आहे, त्यांच्याकडनं एक लेटर घ्यायचं आहे मला. ते लेटर मला आर टी ओला सबमिट करायचं आहे आणि तिथून मग मला चासी नंबर भेटेल आणि त्यांच्याकडूनच ती चासी नंबर माझ्या चासीवरती मला प्रिंट करून भेटेल. आणि चासी नंबर चेंज झाला की आर सी पण चेंज होणार आणि आता नवीन आर सी घरी येणार. ही सगळी प्रोसेस मला करायची आहे आणि ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सध्या तर सर्व्हिस सेंटरला निघालो आहे. ते लेटर काय आहे ते सुद्धा मला माहीत नाही, जाऊया बघूया काय लेटर आहे. काय आहे ना, बाईकमध्ये कालपासून पेट्रोलच टाकलं नाही आहे. बाईक तर घेऊन आलो मी, पण पेट्रोल काय मी भरलं नाही. पाचशे दहा
कॅमेऱ्याची किती वेळ चार्जिंग चालू राहते?
बॅटरी त्याच्यात चार्जिंग काय, इथं वायर लावायची चालूच.
नाही, निघत नाही ना त्याला. अटॅच आहे काय?
हम्म
भारी आहे. कुठं बाहेर गावी जायचं म्हणल्यावर या गाडी.
चॅनल आहे बघा माझं, Marathi Rides म्हणून.
काय म्हणले?
Marathi Rides Rides हां चला.
Marathi rice. चालते, ओके.
यही तो कारवा है भाई, लोगों से मिलते रहना है, जुड़ते रहना है. <laughs> काल मी बाईक कलेक्ट केली सर्व्हिस सेंटरवरून आणि तेव्हापासून मी बाईक चालवतोय, तर अजून तरी बाईकमध्ये मला काही प्रॉब्लेम जाणवत नाही आहे. कारण की कसं आहे ना, Himalayanची चासीची जी काही डिझाईन आहे ती अशा प्रकारे आहे की ती जर चेंज करायची म्हटली तर पूर्ण बाईक डिसमेंटल करून पुन्हा ती जॉईन करावं लागते. सगळ्या केबल्स वगैरे पुन्हा एकदा काढून त्या परत लावावे लागतात आणि थोडं टेन्शनच आहे, कारण की एखादा सेन्सर वगैरे पण काम नाही करू शकत किंवा खूप साऱ्या गोष्टी घडू शकतात. तर आत्तापर्यंत तरी मला असं काही जाणवलं नाही आणि जे काही बाईकची chassis change केली आहे समाधानी आहे मी त्या गोष्टीत की बाबा ठीक आहे, पैसे गेले पण काम चांगलं झालं आहे. ते आर टी ओचं लेटर पाहिजे होतं. जाऊया पुढे कुठेतरी थांबतो आणि मग तुम्हाला लेटर पण दाखवतो. जी महत्त्वाची गोष्ट आहे जी या व्हिडिओमधून तुम्हाला माहीत करून घ्यायची आहे ती म्हणजे चासीला खर्च किती आला. आधीची चासी आणि ह्या चासीमध्ये डिझाईनमध्ये थोडासा मला फरक जाणवतोय, पण जे काय त्यांचं मोल्डिंग आहे ना ते थोडं वेगळं वाटतंय. चला एकदा थांबतो इथे आणि दाखवतो मी तुम्हाला. असा काहीसा बाईकचा लुक आहे chassis change केल्यानंतर. तसं चेंज तर काही झालं नाही, थोडी मला डिझाईन वेगळी वाटते चासीची. या म्हणजे बाईक सर्व्हिस करूनसुद्धा आली आणि चासीसुद्धा चेंज झाली, बरं वाटतंय, छान वाटतंय आणि काम एकदम उत्तम केलं आहे. बाईकवरती अजिबात कसलाही स्क्रॅच वगैरे नाही आहे, म्हणजे काम तर एकदम व्यवस्थित केलं आहे त्यांनी. आणि एकदा चासी दाखवतो तुम्हाला, हे बघा. आता या साईडला मला काही चेंज वाटत नाही, थोडासा मला ही पट्टी ना चेंज झाल्यासारखं वाटतंय. ही जी इथली जी डिझाईन आहे ती थोडी चेंज वाटते मला. पलीकडच्या साईडने एकदा दाखवतो.
हे बघा, ही जी डिझाईन आहे ही डिझाईन चेंज झाली. आता दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी ज्यांनी Himalayan घेतली असेल त्यांची ही डिझाईन बघा, आणि आत्ता ही चासी नवीन आलेली आहे तर याची ही डिझाईन बघा, ही थोडी मला वेगळी वाटते. तर येस, ह्या साईडला इथे आणि पलीकडच्या साईडला सेम या इथेच जो काही इंजिनचा माउंट आहे तो चेंज झालेला वाटतोय मला. पण आत्ताची जी डिझाईन आहे ना ती एकदम नीट आणि क्लीन वाटते आधीच्या चासीच्या डिझाईनपेक्षा. यार मला काय वाटतंय, ही डिझाईन का चेंज केली असेल, आता तुम्हीच कमेंट करून सांगा ही डिझाईन चेंज कशामुळे झाली असेल. ठीक आहे, असा काहीसा आपला एक्सपिरियन्स होता. आणि येस, फायनली तुम्हाला दाखवतो की कोणतं लेट कोणतं लेटर त्यांनी दिले. हे इनोव्हॉइस आहे चासी चेंज केल्याचं आणि हे ते आर टी ओचं लेटर आहे. तर लेटरमध्ये इनोव्हॉइस नंतर बघूया, कारण खर्च कसं आहे, खर्च बघितला की जरा जास्त दुःख होतं. हे जे काय आर टी ओचं लेटर आहे ते तुम्हाला दाखवतो नेमकं आहे काय यामध्ये. यार इथं आवाज पण भरपूर आहे गाड्यांचा. यामध्ये पूर्ण माहिती दिली आहे त्यांनी की नेमकं काय झालं. तर आता हे लेटर मला आर टी ओला सबमिट करायचं आहे आणि नवीन चासी नंबर घेऊन तो मला चासीवरती पुन्हा प्रिंट करायचं आहे. यार आता हे परत खोलतील काय मला माहीत नाही. हे सगळं काम सर्व्हिस सेंटरनी करायला पाहिजे, पण ते त्यांनी माझ्यावरती थोपवलं आहे. आता ठीक आहे, करावं तर लागेलच, कारण अशी बाईक घेऊन तर आपण कुठे फिरू शकत नाही. चासी नंबरच नसेल तर बाईक पकडली तर पुन्हा प्रॉब्लेम. तर आता चला फायनल इनोव्हाइस दाखवतो तुम्हाला की चासीला मला टोटल खर्च आला किती. फायनली हा असा पूर्ण खर्च आलेला आहे आणि फायनल अमाऊंट आहे तीस हजार एकशे एकोणनव्वद. चासी चेंज करताना त्यांनी नेमकं काम केलंय काय काय ते बघूया आपण. तर यामध्ये त्यांनी केली आहे ही बघा, इथं मेन फ्रेमची त्यांनी प्राईस दिली आहे. प्राईस आहे एकवीस हजार पाचशे सत्तावीस. त्यानंतर मल्टीपर्पज ग्रीस, कूलंट, गुल कूलंट पण चेंज केलं आहे यार, चारशे सत्तावीस रुपये त्याचे पण लावलेत. Black cable strap, bearing, taper त्याचे घेतलेत त्यांनी तेवीसशे सदोतीस रुपये. बापरे. गॅस्किट ठीक आहे, ते तर नॉमिनल आहेत. आणि लेबर लागला आहे टोटल पाच हजार सहाशे सदुसष्ट रुपये. खर्च मात्र चांगलाच झाला आहे. <laughs> ठीक आहे, आता पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण मोटो व्लॉगमध्ये करू. इथे स्क्रीनवरती तुम्हाला दोन्ही लेटर येतील. इथे आर टी ओचं लेटर आहे, त्यानंतर इथे फायनल इनोव्हॉइस आहे, किती खर्च आला तो. जर तुम्हाला डिटेलमध्ये वाचायचं असेल तर वाचू शकता पॉज करून. आणि तुम्हाला दिसतोय तेवढाच खर्च नाही झालेला. ऑलरेडी मी बाईक सर्व्हिसला दिली होती आणि सर्व्हिसिंगचा माझा ए एम सी कार्डचे पंधराशे रुपये आणि सर्व्हिसिंग कॉस्ट सत्तावीसशे रुपये, म्हणजे टोटल एक छत्तीस सदोतीस हजार रुपये टोटल मला खर्च आलेला आहे. आणि हा सगळा खर्च माझ्या खिशातून गेलेला आहे. त्रास झाला आहे, खूप मोठा त्रास झाला आहे. <laughs> पण काय आहे, जर हा व्हाईट बिबट्या पाळायचा असेल ना तर असे छोटे मोठे खर्च तर करावेच लागणार, त्यांना घाबरून चालणार नाही. आणि आता आपल्याला यूट्यूबचे व्हिडिओज लवकर लवकर टाकावे लागतील, कारण की हा सगळा खर्च आपल्याला भरून काढायचा आहे.
यार एक गोष्ट झाली, हा सगळा खर्च ना माझ्या साऊथ ट्रिपचं बजेट होतं आणि हे सगळं बजेट ना पूर्ण माझी बाईक खाऊन गेली. <laughs> अशी अपेक्षा होती की बाईक लवकर भेटावी, कारण विनय तेरा तारखेला म्हणजे तेरा जानेवारीला विनयने साऊथ ट्रिप चालू केली आणि मी सुद्धा त्याच्यासोबत ही राईड करणार होतो, पण आपली बाईक तर काय आली नाही. आणि बघता बघता त्याची राईडसुद्धा कंप्लीट होत आली आहे आणि आत्ता कुठं मला माझी बाईक भेटली आहे. चला आता बाईकमध्ये तर भरपूर सारे कामं आहेत. आता मला क्रॅश गार्ड पुन्हा एकदा इन्स्टॉल करावं लागेल, आता पुन्हा एकदा क्रॅश गार्ड नवीन घ्यावं लागेल, त्याचा वेगळा खर्च. आणि ज्या काही माझ्या ॲक्सेसरीज होत्या त्या सगळ्या ॲक्सेसरीज त्यांनी काढून टाकल्यात. बटन ठेवलं यार फक्त, पूर्ण हार्नेस वगैरे सगळं काढून दिलं आहे. माझ्याकडं मोबाईल माउंटसुद्धा काढून दिला आहे, तो सगळा खर्च वेगळा. त्यानंतर आर टी ओमध्ये जाऊन आता मला ते चासीचा नंबर टाकायचा आहे, तो खर्च वेगळा. म्हणजे अजून खर्च थांबलेला नाही आहे. मला वाटतंय चाळीस एक हजार रुपये तर माझे असेच गेले याच्यामध्ये. खूप जणांनी सजेस्ट केलं की चासी तुटल्याचा व्हिडिओ बनव, मी त्या प्रकारे तो बनवला. म्हणजे मलासुद्धा अपेक्षा होती की कंपनीकडून मला काहीतरी मदत भेटेल, पण कसल्याही प्रकारची मदत मला भेटली नाही. मला तर असं वाटतं की सर्व्हिस सेंटरवाल्यांनी स्कॅम केला, कारण की तो पहिला मेलच जो चुकीचा गेला ना कंपनीला, तिथूनच ती सुरुवात झाली. जाऊ द्या आता काय आहे, किती मी डोकं आपटलं तरी काय साध्य नसतं झालं. त्यामुळे मग आता केला आपण स्वतःच्या पैशाने खर्च. हा ठीक आहे, असा काहीसा माझा एक्सपिरियन्स होता रॉयल एनफिल्डबद्दल. आणि ही जी काय चासी आपली ब्रेक झाली ती आपण चेंज करून आणली आहे, हा सगळा एक्सपिरियन्स असा होता. आणि अजूनही माझं काम संपलेलं नाही, अजूनही मला आर टी ओच्या चकरा मारायच्या आहेत, तर त्याचेसुद्धा व्लॉग्स येणारच आहेत. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.